हिंगोलीमध्ये भीषण अपघात, चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रॅव्हल उलटली, 7 जणांची प्रकृती गंभीर. नियंत्रण सुटल्यानं राजस्थान येथील जोधपूर येथून हैदराबादला जाणारी ट्रॅव्हल्स बस रस्त्याच्या कडेला उलटली. या अपघातामध्ये 15 प्रवासी जखमी झाले तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात नांदेड ते औंढा नागनाथ मार्गावरील जिंतूर टी पॉईंट जवळील टोल नाक्याजवळ गुरुवारी सकाळी 7:30 वाजता घडला. राजस्थान राज्यातील जोधपूर येथून एक ट्रॅव्हल्स हैदराबाद येथे प्रवासी घेऊन निघाली होती. सकाळी 7:30 वाजता वसमत शहराजवळील जिंतूर टी पॉईंट जवळील टोल नाक्याजवळ चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रॅव्हल्स बस रस्त्याच्या कडेला उलटली. प्रसंगावधान राखून तेथील नागरिकांनी तात्काळ धाव घेत प्रवाशांना ट्रॅव्हल्समधून बाहेर काढलं. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल काचमांडे, रामा लोखंडे, अंबादास विभुते आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी भेट देऊन जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलंय. या अपघातात 15 जण जखमी झाले तर 3 जण गंभीर जखमी आहेत. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नांदेड येथे पाठविण्यात आलं. वेळीच उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे आणि वैद्यकीय अधिकारी यांनी जखमींना उपचार सुरू केले होते.